सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. जिल्हा परिषद मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांचे चावडी वाचन व सरपंच मुलाखत. मुख्याध्यापिका सौ रेखा सोनकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत वागदरी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर समोर सरपंच शिवानंद घोळसगाव व माजी सरपंच श्रीकांत भैरामडगी त्यांच्या उपस्थितीत चावडी वाचन घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी क्रमिक पुस्तके व गोष्टीची पुस्तके यांचे वाचन केले. धाडसाने सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांच्यासमोर वाचन करताना गावकरी कुतूहलाने बघत होते. विद्यार्थ्यांना हा प्रसंग कायम लक्षात राहील, कारण हा वेगळा अनुभव त्यांनी घेतला व अनुभवला. वागदरी गावचे विद्यमान सरपंच श्री शिवानंद घोळसगाव यांच्या केबिनमध्ये विद्यार्थ्यांना बसवून ग्रामपंचायतीचा कारभार कसा चालतो यावर विद्यार्थी आणि सरपंच यांच्यात चर्चा घडवून आणली. ग्रामपंचायत काम काय काम करते या प्रश्नाचे उत्तर देताना सरपंच शिवानंद घोळसगाव यांनी सांगितले की पाण्याची व्यवस्था, लाईट, रस्ते, गटार, गाव स्वच्छता इत्यादी कामे ग्रामपंचायत करत असते. गावचा विकास करण्याचे काम करत असते, असे सरपंचांनी सांगितले. विविध प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारले आणि शिवानंद घोळसगाव सरपंच व श्रीकांत भैरामडगी माजी सरपंच यांनी समजेल अशा भाषेत विद्यार्थ्यांना समाधानपूर्वक उत्तरे दिली आणि त्यांनीही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. अगदी छान पद्धतीने सरपंच मुलाखत झाली. हा अनुभव विद्यार्थ्यांना अगदी नवीनच होता. ग्रामपंचायतीमध्ये कधीच न गेलेली ग्रामपंचायत कशी असते, ऑफिस कसे असते, बैठक व्यवस्था, कामकाज याबद्दल कुतूहलाने विचारणारे व पाहणारे विद्यार्थी यांचा यांना खूपच आनंद व समाधान झाले. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी ग्रामपंचायतीचे सरपंचाचे आभार मानले. महत्त्वाची कामे असतानाही मुलाखत देणे, माहिती सांगणे, विचारणे यासाठी वेळ दिला. गावात ग्रामपंचायत काय काय कामे करते याविषयी माहिती सांगितली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. चावडी वाचन घेत असताना सहकार्य केले. विद्यार्थ्यांचे वाचन घेऊन कौतुक व अभिनंदन केले. सरपंच शिवानंद घोळसगाव, माजी सरपंच श्रीकांत भैरामडगी, सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी यांचे पण आभार जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरीच्या वतीने मानण्यात आले. यावेळी अनुसया कलशेट्टी, मनीषा कुणाळे उपस्थित होत्या. चावडी वाचन व सरपंच मुलाखत रत्नाबाई रेवरे, तोलन बागवान यांचे यात सहकार्य लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.